नमस्कार मंडळी, आज आपण शेवग्याच्या झाडाची पाल्याचे फायदे काय आहेत, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याची फुलं ते पाहणार आहोत. ही शेवग्याची पानं आहेत, फांद्या आहेत छोट्या छोट्या. तर हा असा त्याचा पाला काढून घ्यायचा शेवग्याच्या पानाचा आणि असा काढून घ्यायचा आणि छानपैकी सुकवायचा आणि त्याची पावडर करायची. उन्हात सुकवायचा नाही, असाच सुकवायचा. मी ते शेडमध्ये पत्र्याच्या खाली टाकलेलं आहे सुकायला, डायरेक्ट ऊन लागत नाही त्याला. तर याचे फायदे असे अनेक आहेत. मोरिंगा याची पावडर बनवायची, बाजारात पण ही पावडर मिळते. ह्या पावडरीला मोरिंगा पावडर असे म्हणतात. बाजारात याची मोरिंगा पावडर म्हणून ह्याच्यावर नाव लिहिलेलं असतं. या पावडरमध्ये प्रथिने, व्हिटॅमिन्स ए, कॅल्शियम, पोटॅशियम आणि लोह भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ती भाजी स्वरूपात आपण ती खाऊ शकतो, भाजी पण खाऊ शकतो. या पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. शरीरात असलेले हानिकारक विषाणू ते नाहीसे करतात. तंतुमय पदार्थसुद्धा या पावडरमध्ये असतात. त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि जर समजा बद्धकोष्ठता असेल तर ती पण निघून जाते. पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवते. मोरिंगा पावडरमध्ये जास्त प्रमाणात ऊर्जा असते, त्यामुळे थकवा जाणवत नाही आपल्याला. ही पावडर त्वचेला सुद्धा ताजीतवानी ठेवते. महिलांमधील ब्रेस्ट कॅन्सरसाठी ही पावडर खूप गुणकारी आहे, म्हणून महिलांनी याचं जास्तीत जास्त सेवन केलं पाहिजे. आपण शेंगाची भाजी, फुलांची भाजी, शेंगाचं सूप अशा प्रकारे सुद्धा खाऊ शकतो आणि त्यामुळे याचे अनेकानेक फायदे आहेत. खूप उपयुक्त अशी हे झाड आहे आणि याची लागवड करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आणि याला जोपासणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ होकच नाही का?